शहराजवळील मिरावली पहाडावर मच्छिंद्रनाथांचे पुत्र मिनीनाथांची समाधी आहे. मात्र तेथे अतिक्रमण झाले असून पूजार्चेला स्थानिकांना विरोध होत आहे. तेथील 80 ते 90 वर्षे वयाची ज्येष्ठ मंडळी येथे मिनीनाथ समाधीस्थळ असल्याच्या आठवणी सांगतात. त्यामुळे मिनीनाथ समाधीस्थळाचे शुद्धीकरण करण्याची मागणी हिंदू राष्ट्र सेनेचे प्रमुख धनंजय देसाई यांनी मागणी केली होती. आता या मागणीला जोर धरत असून नगर शहरात आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनात झालेल्या सभेत राष्ट्रीय श्रीराम सेनेचे अध्यक्ष सागर बेग यांनी आपल्या भाषणात मिनीनाथाचा उल्लेख करत मिनीनाथाचे मंदिर खुले करण्यासाठी आता मोर्चे काढायचे नाही तर लाखोंच्या संख्येने तिथे जायचे असे सांगितले आहे.
आपले अहो एक नाही ना, अनेक मंदिरावर ताबे आता चालू आहे. आपलं मिनीनाथाचं काढायचं. लोकसभेच्या टायमाला चालू होतं, कागदपत्र भेटत नव्हते, पण आपल्याला आता सर्वांना मिनीनाथ गडासाठी काम करायचंय. आता सगळ्या मंदिर चालू केले, आता मिनीनाथ गडावर, पण तो फक्त मोर्चा काढायचा नाही. असाच हिंदू समाज भगवा जमवायचा आणि तिथं घुसायचं, निवेदन आणि भीक मागणं बंद करायचे पूर्णपणे. हे निवेदन देणं आणि सरकारकडून मागणी करणं, सरकार त्याच्या हिशोबाने काम करते, म्हणून ते हिंदूवरचे गुन्हे थांबले माझ्यावर.